CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. महिला दिन सर्वत्र साजरा होताना दिसतोय. महिला दिन नेहा शिंदेताई यांनी अतिशय उत्कृष्टरित्या साजरा केलेला आहे. नक्की यांनी हा इव्हेंट कसा साजरा केला आणि आज यांनी एक नवीन प्रतिष्ठानचं देखील ओपनिंग केलेलं आहे. नक्की हे प्रतिष्ठान कोणतं आहे, या प्रतिष्ठान अंतर्गत नक्की कोणकोणती कामं हे करणार आहेत, याविषयीची अधिक माहिती आपण घेणार आहोत. महिला दिनानिमित्त नेहाताई शिंदे, विभाग प्रमुख, वडगाव शहरी मतदारसंघ महिला आघाडी यांच्या वतीनं महिलांकरता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये डान्स, संगीत खुर्च्या, उखाणा स्पर्धा असे विविध खेळ घेण्यात आले आणि बक्षिसांचं वाटप देखील करण्यात आलं. या खेळात महिलांनी सहभाग घेत मनमुराद आनंद लुटला. यावेळी नेहाताई शिंदे यांच्या वतीनं शिवदुर्गा महिला प्रतिष्ठान पुणे या प्रतिष्ठानचं उद्घाटन करण्यात आलं. या अंतर्गत महिलांना एकत्रित करून त्यांच्या घरगुती व्यवसायांना प्रोत्साहन देण्यात येणार असल्याचं नेहा शिंदे यांनी सांगितलं. यावेळी योगेश शिंदे, VNWC team, VNWC founder Bobby Karnani, Jansan समस्या अध्यक्ष रंजना शरण, लक्ष्मी सैनी, विविध क्षेत्रात महिलांसाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिला उपस्थित होत्या. नेहाताई शिंदे या आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल ताई, तुम्ही नेहमीच विविध उपक्रम राबवत असता. आज महिला दिनी तुम्ही एक वेगळा असा उपक्रम राबवला, त्यामध्ये महिला देखील अतिशय उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या आणि तुम्ही आज एक प्रतिष्ठानचं ओपनिंग केलं. नक्की त्या प्रतिष्ठानचं नाव काय आहे, त्याविषयीची आम्हाला उत्सुकता आहे.
शिवदुर्गा प्रतिष्ठान, शिवदुर्गा महिला प्रतिष्ठान पुणे असं आम्ही आज एक प्रतिष्ठान सुरू केलेलं आहे. कारण बऱ्याच म्हणजे हा परिसर असा आहे की इथल्या महिला जास्त बाहेर पडत नाहीत किंवा थोडा माइंडसेटमध्ये वेगळेपण आहे, तर त्या माइंडसेट कुठेतरी ब्रेक करावा, ती लेवल, ती बॅरियर कुठेतरी ब्रेक करावी म्हणून शिवदुर्गाची स्थापना आज झालेली आहे असं मी म्हणू शकते. शिवदुर्गा हे महिला सशक्तीकरण आणि सक्षमीकरणावर जास्त भर देणारं आहे. आजही आमच्या या इव्हेंटमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, आम्ही बरेच स्टॉल लावले होते. ते सगळे स्टॉल्स आम्ही स्मॉल आणि अपकमिंग बिझनेसेस, ज्या घरगुती उपक्रम करत, म्हणजे घरगुती जे फरसाण असेल, चिवडा असेल किंवा चकली, मटरी जे पण त्या बनवतात, त्यांना एक प्लॅटफॉर्म, व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, जिथे ते त्यांचा भरपूर त्यांनाही एक कॉन्फिडन्स बिल्टअप होईल सेल्स बाबतीत आणि त्याचबरोबर ज्या खरेदी करणाऱ्या महिला आहेत त्यांना सुद्धा त्याच्यातनं काहीतरी शिकता यावं. हा एक गिव्ह अँड टेक रिलेशन वाला बॉन्ड इथे आम्ही निर्माण करायचा प्रयत्न केला. त्याचबरोबर महिलांचे जे खेळ घेतले किंवा मी तर म्हणजे गेले 7-8 वर्ष झाले गुरुद्वारामध्ये राहते, पण त्याच्या आधीपासूनच काही महिलांचे असे फीडबॅक आहे की असा उपक्रम इथे झाला नव्हता. त्यामुळे हे एक नवीन ब्रेक बायकांना सुद्धा डेली रुटीन मधनं आणि I am glad की त्यांनी सगळ्यांनी एन्जॉय केलं. बेली डान्स सारखा नवीनच फॉर्म त्यांनी पहिल्यांदाच मला वाटतं लाईव्ह बघितला असेल. युट्यूब, मोबाईल, टीव्ही आपण सगळेच बघतो. दुबईला काही जण फिरायला जातात, तिथे ते बघतात, पण लोहगावमध्ये बेली डान्सिंग होणं, it's a remarkable thing according to me आणि I am happy की सगळ्यांनी एन्जॉय केलं. आणि जसं की मी नेहमीच म्हणत असते की आज हे सगळे उपक्रम किंवा हा व्यासपीठ जो मी उपलब्ध करून देते तो डेफिनेटली सपोर्ट शिवाय शक्य नाहीये आणि मी त्या सपोर्टसाठी माझ्या हस्बंडला नक्कीच thanks बोलेल, कारण ते प्रत्येक गोष्टीत माझ्या मागे उभे राहतात. प्रत्येक स्त्रीच्या मागे एक पुरुष हा असतोच, हे आज मी ठामपणे सांगू शकते महिला दिनीच्या निमित्ताने, कारण महिला दिनींना महिलांचाच सत्कार होतो, महिलांचंच कौतुक होतं, पण त्या महिला आज जे काही करू शकतात ते घराच्या सपोर्ट शिवाय, फॅमिली सपोर्ट शिवाय किंवा हस्बंडच्या सपोर्ट शिवाय शक्य नाहीये. किंवा सगळे जेंट्स वर्ग आपला जो आहे त्यांना सुद्धा मी thank you म्हणेन या निमित्ताने.
नेहाताई शिंदे हे जे काही काम करत असतात, त्यांच्या पाठीमागे त्यांचा मोठा सपोर्ट म्हणजे योगेश दादा आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना आज विचारणार आहोत, काय सांगाल आज ताईंविषयी महिला दिनी?
डेफिनेटली नेहा ने जे आता अचीव्ह केलं एवढ्या कमी पिरियडमध्ये, डेफिनेटली it is commendable. म्हणजे तिने खूप कमी वेळात खूप मोठं बेस निर्माण केला तिच्यासाठी आणि माझा तिला फुल सपोर्ट आहे. I know की तिच्याकडे सगळे स्किल्स आहेत जे एका व्यक्तीच्या मध्ये पाहिजेत to be in a politics and to make relation with people. तर डेफिनेटली तिला आमचा, माझ्या फॅमिलीचा फुल सपोर्ट आहे आणि तिला आम्ही पुढे पण सपोर्ट करत राहू आणि डेफिनेटली तिला कॉर्पोरेटर किंवा नगरसेविकासाठी डेफिनेटली आम्ही फुल सपोर्ट करू आणि ऑल the best her.
मैं the bright beginners pre school Lohegaon से आई हूँ और नेहा मैम बहुत ही अच्छा प्रोग्राम ऑर्गेनाइज किया उन्होंने आज. उनका स्वभाव बहुत अच्छा है, हमेशा वो लेडीज को कुछ ना कुछ अच्छा प्लेटफॉर्म देती हैं जहाँ से वो अपना कला दिखा सके. आज ऑलमोस्ट सभी लेडीज ने बहुत एंजॉय किया और ये बहुत अच्छा लगा कि वुमेन्स डे इस तरह से गुरुद्वारा में पहली बार सेलिब्रेट किया गया है. तो thank you Neha ma'am, हम आपको आपके फ्यूचर के लिए गुड विशेस देते हैं. आप जल्दी से कुछ अच्छा पोस्ट लेके यहाँ पे अच्छे अच्छे काम कीजिए. Thank you.
बहुत अच्छा, बहुत बहुत धन्यवाद नेहा जी को करती हूँ कि आज इस मौके पर महिला दिवस के अवसर पर हम सभी महिलाओं को एक बहुमूल्य मतलब वक्त निकाल करके, सभी महिलाएं जो अपना बहुमूल्य वक्त जो घर में देती हैं वो निकाल करके आज यहाँ पर उपस्थित हुई हैं और बहुत ही रोमांचक कार्यक्रम रखा है इन्होंने। सभी महिलाएं बहुत खुश और हमें बहुत मजा आया यहाँ आकर के। और मैं नेहा जी को बहुत बहुत धन्यवाद करना चाहूंगी और उम्मीद भी यही करूंगी कि आगे भी ऐसा ही कार्यक्रम रखें। और जहां बात एक असल में आती है महिला सशक्तिकरण की, इस बहाने महिला घर से बाहर आएंगी और घर से बाहर आकर कुछ करना चाहेंगी वो, अगर इनका सपोर्ट मिलेगा और ये सपोर्ट कर रही हैं, नेहा जी सपोर्ट कर रही हैं, हम सभी को साथ लेकर के चल रही हैं। हमें उम्मीद है नेहा जी से यही कि हम सभी को आगे बढ़ाएं, हम सभी के लिए कुछ ना कुछ करें और इस तरह के कार्यक्रम लगातार करते रहें। धन्यवाद है नेहा जी को हमारी ओर से, हम सभी महिलाओं की ओर से।
नेहा शिंदे जी का बहुत बहुत स्वागत है और आज उन्होंने जो प्रोग्राम अरेंज किया है वो महिलाओं के लिए बहुत ही सराहनीय कार्यक्रम है, क्योंकि महिलाएं घर से निकलती नहीं है, हमेशा काम में ही एकजुट रहती हैं। लेकिन आज इस प्लेटफॉर्म पे आके महिलाओं ने खूब इंजॉय किया है और अपने अंदर की जो भी एक होती है महिला उसको बाहर निकाला है और काफी इंजॉय यहाँ पे किया है। तो बहुत ही अच्छा मंच एक मिला है महिला को और हम आशा करते हैं कि आगे भी नेहा जी के साथ जुड़े रहे और ऐसे ही इंजॉय करते रहे और कार्यक्रम में भाग लेते रहे।
माझं नाव अभिज्ञा पवार आहे.
आज मी ह्या कार्यक्रमाकरता आले एक परफॉर्मर म्हणून, एक बेली डान्स परफॉर्मर म्हणून आणि हा एक खूपच छान इनिशिएटिव्ह आहे नेहाताईंचा आणि याला प्रतिसाद खूप छान मिळाला आणि माझी इच्छा आहे की असे अजून कार्यक्रम होत राहावे जिथे आपण विमेन इक्वालिटी, फेमिनिझम ह्याबद्दल डिस्कस करतो आणि सगळ्या बायकांना आपण एक सेफ स्पेस देतो जिथे की ते त्यांना हवं तसं परफॉर्म करू शकतात, हवं तसं डान्स करू शकतात आणि एक छान सेफली आपण सगळ्यांना एम्पावर करतो. सो हा एक खूप छान इनिशिएटिव्ह आहे आणि आजचा कार्यक्रम खूप छान झाला. Thank you.
Neha शिंदेने आम्हाला इथं बोलवलं, आम्हाला खूप छान वाटलं. आमच्यासाठी हा खूप चांगला दिवस होता. महिला दिनासाठी खूप छान वाटलं. त्यांचं मनापासून thank you.
नमस्कार, मी सौ जयश्री संजय देवकर. आज या महिला दिनाच्या निमित्तानं इथे आम्ही सगळेजण जमलो आणि खूप आनंद व्यक्त करते, कारण की हा मोठा एक प्लॅटफॉर्मच झाला आमच्यासाठी आणि सगळ्यांनी आम्ही डान्स वगैरे केले किंवा एन्जॉय केलं सगळं. आणि हे जे सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे स्टॉल्स लावलेले होते, तर त्यासाठी इथे जे बाकीचे लोक आले होते, महिला आल्या होत्या काही, त्यांच्या रोजगारासाठी पण त्यांना काहीतरी संधी मिळाली आणि आमचं पण टॅलेंट काही दाखवायचं, आमच्या आतमध्ये जे काही कलागुण आहेत ते दाखवण्यासाठी हा प्लॅटफॉर्म आमच्यासाठी खूप छान होता आणि वेळात वेळ काढून आम्ही पण सगळ्यांनी इथं जमलोत आणि आनंद घेतला त्याबद्दल. हा, नेहा शिंदेनी जो काही प्लॅटफॉर्म आमच्यासाठी उपलब्ध केला आज आणि वेळ दिला आणि त्यासाठी सगळ्यांचेच आभारी आहे. नेहाचे धन्यवाद.
जैसा कि आपको पता है कि ये महीना ही एक्चुअली वुमेन्स का है. मार्च मंथ बोला ही जाता है कि औरतों के लिए डेडिकेटेड है. सबसे पहले पूना और सबको, आप सबको नमस्कार वीएनडब्ल्यूसी टीम की तरफ से. आज हम यहाँ पे आए हैं नेहा शिंदे के इनविटेशन पे, जो कि बहुत अच्छा काम कर रही है और आज शिव दुर्गा प्रतिष्ठान का ओपनिंग है, जो कि बहुत अच्छा ग्रुप है महिलाओं का, महिलाओं के लिए. और I am very very thankful to Neha Shinde that she started such a wonderful group once again, because अगर आप देखेंगे तो Poona is a very vibrant city and womens are just doing fantastic. जैसा कि आप सब देख रहे हैं, so many talented ladies are there to perform, work together. तो हम अपने पूरी टीम की तरफ से उनको बेस्ट विशेस देते हैं and we assure them that in every good work we are, every steps we are together. And once again wish you very very happy Women's Day to all of them. Thank you very much.
आज आम्ही गुरुद्वारा ह्या एरियामध्ये नेहा मॅमने एक इव्हेंट अरेंज केला होता महिला दिनानिमित्त. तसं बघितलं तर महिलांना कुठेच बाहेर पडता येत नाही, पण नेहा मॅमने आम्हाला ही संधी दिली की तुम्ही किमान आमच्या एरियामध्ये तरी येऊन थोड्याशा छोट्याशा स्टेजवर का होईना, पण तुम्ही तुमचं टॅलेंट बायका दाखवू शकतात. मॅडम भरपूर इव्हेंट अरेंज करतात, मॅडम आमच्यासाठी खूप करतात. नेहा मॅममुळे आज आम्हाला संधी मिळाली काहीतरी करून दाखवायची. काय सांगावं, आज आम्हाला जर आमच्यामध्ये तेवढा उत्साह आला तर आम्ही अजून मोठ्या स्टेजवरती जाऊ, ह्याच्यासाठी आम्हाला नेहा मॅडम खूप प्रयत्न करत असतात.
जी, मेरा नाम संध्या पलाई है. हम सब संतनगर से आए हैं. हमको नेहा मैडम ने उनका इतना अच्छा प्रोग्राम किया है महिलाओं के लिए, तो हम बहुत बहुत ज्यादा खुश है और हमको करने के लिए इतना बड़ा प्लेटफॉर्म और इतने सारे लेडीज एक साथ हुए, उसके लिए हम मतलब बहुत ज्यादा खुश, वो भी 2 दिन में हमने अरेंज किया, बहुत बहुत, इसलिए उनके लिए बहुत बहुत धन्यवाद है। Happy women's day.
झून झून जात होते, खिडकी वाट पाहत होते, झून झून जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडकीत त्याला घुंगर बारा, पानं खाते तरा तेरा तेरा, घाम येतो जरा जरा, काढते पदर झाडते वारा. तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने आणली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते गंगेचं, वाडा बांधते भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, मधला वाडा आत्याबाईंचा, आत्याबाईंच्या पोटी जन्मले राम, राम गेले बार्शी, पैसे आणले 400, 400 मधून आत्याबाईंना आणले गोट, मला केल्या पाटल्या, आणि संजय देवकरांचं नाव ऐकण्यासाठी सगळ्या हिरकण्या दाटल्या.
खनखन कुदाई मनमन माती, चितारले भिता पोतारले काम, सासूबाईच्या पोटी जलमले राम, राम गेले 15, रुपये आले 15, त्याचे केले कल्ले, कल्ले मोडून केले आयते, सासूबाईचं बायपण सुनबाईनी केलं, उरलं सुरलं शिकायला लावलं, शिकत उठलं बघायला, नाव घेते सारे ऐका, नाव घेते वात ना रामदास पाटलांची नात, नाव घेते चैन निलेश पाटलांची बहीण, नाव घेता घेता वसरीत आलं ऊन, असं मी अशोक पाटलांची सून.
आंब्याचं पान त्याला तोरणाचा मान, आंब्याचं पान त्याला तोरणाचा मान, केळीच्या पानाला पंक्तीत स्थान, केळीच्या पानाला पंक्तीत स्थान, नागवेलीचं पान घेतं विड्याचा सन्मान, नागवेलीचं पान घेतं विड्याचा सन्मान, सोन्याचा भाव खाता आपट्याचं पान, सुनीलरावांचं नाव घेण्यासाठी मिळतं सौभाग्याचा मान.
गाव माझा चांगला, गावात बंगला, बंगल्याला खिडकी, खिडकीत द्रोण, द्रोणात भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेच्या पाच नावे, नावेत बसावे, रमेश रावांनी मला देहू आळंदी फिरवावे.
रुंजून जाते खिडकी वाट पाहते, रुंजून जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा, तीन ताराला घुंगर बारा. तिकडून आला व्यापारी, व्यापारीला सुपारी, व्यापारीला हंडा, पाणी भरते नदीच्या तीन गंगा, पाणी भरून येते वाड्याला, वाड्यात वाड सात वाड, सात वाड्याला सात दरवाजा, सात दरवाजाची होते मी केली उघडते देवखोली, देवखोलीत होती खाट, खाट होती गादी, गादी होती उशी, उशी होती बशी, बशी होता कप, कपात होतं दूध, दुधात पडली माशी, हे गेले काशी, मी त्यांच्या नावाने धरते कार्तिक एकादशी.
अत्तरवाळीवर पत्तरवाळी, पत्तरवाळीवर भात, भातासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्यासारखा वाडा, वाड्यात होती तुळस, तुळशीला घालते पाणी, आजवर होते आईबाबाची ताणी, आता झाले विनोद कांबळेची राणी.
सजी रहे यह बाग बगीचा अमर सुहाग की लाली से, मैं भी सजी रहूं उमेश जैसे माली से.
कलियां हैं तो फूल खिलेंगे, अगले बार फिर मिलेंगे.
लिखती हूँ खून से,
लिखती हूँ खून से स्याही ना समझना, लिखती हूँ खून से स्याही ना समझना, मरती हूँ तेरी याद में राम शरण जिंदा ना समझना, मरती हूँ तेरी याद में राम शरण जिंदा ना समझना. Thank you so much.
कल्पनेतनं शिवदुर्गा महिला प्रतिष्ठान ही गुरुद्वारामधनं आज सुरू केली जाणार आहे. कारण कसं आहे ना की आपण पुरुष प्राधान्य असं समाज असा आपला आहे असं आपण समजतो, पण ते पुरुष प्राधान्य ठरवलं कोणी? कारण आपण पहिल्यापासून असा विचार करत आलोय की अरे महिलांना ना घरच सांभाळायचं, चूल मूल घर. आत्ताची जी पिढी आहे मागच्या 10-15 वर्षापासून मला वाटतं जॉबकडे किंवा करिअरच्या दृष्टीने सिरियसली विचार करायला लागली की बायका सुद्धा काहीतरी करू शकतात. जेव्हा माझं हेच म्हणणं असतं प्रत्येकाला, जेव्हा सावित्रीबाई फुलेंनी शेणगोळे किंवा दगडगोटे सहन केले ते ह्या दिवसासाठी नाही की आपण 16 रविवार, 15 सोमवार आणि 18 गुरुवार करण्यासाठी, पण आपल्यासारख्या ज्या मुली आहेत ज्या लिहू वाचू शकतात त्यांनी संविधान सारख्या गोष्टी वाचून स्वतःच्या न्यायासाठी, हक्कासाठी लढायला पाहिजे. ह्यासाठी सावित्रीबाई फुलेंनी तेव्हा दगडगोटे शेणगोळे खाल्ले आणि ह्याची जाणीव प्रत्येक स्त्रीला आज असावी, प्रत्येक महिलेला आज इथे बसलेल्या माझा सल्यूट आहे, कारण प्रत्येकीचा वेगळा संघर्ष आहे, कुणाचाच संघर्ष आयुष्यात कमी नाही. कारण स्त्री एक बहीण असते, आई असते, सून असते, आत्या असते, मामी असते, काकी असते. त्यामुळे प्रत्येक रिलेशनमध्ये स्त्री जेवढं कॉम्प्रोमाइज करते ना तेवढं कोणीच करत नाही. त्यामुळे मी हेच म्हणेन की शिवदुर्गा प्रतिष्ठान एक असा प्लॅटफॉर्म आज आपण इथे महिलांना उपलब्ध करून देतोय. आपण मागे सुद्धा जे स्टॉल्स लावले ते आपण स्मॉल अपकमिंग बिझनेसेसला एम्पॉवर करण्यासाठी, महिला सशक्तीकरण, सक्षमीकरण ज्याला आपण म्हणतो, त्या दृष्टीने आज शिवदुर्गा प्रतिष्ठानची ही सुरुवात आहे आणि त्या सगळ्याचे तुम्ही साक्षीदार आहात याचा मला आनंद होतो. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या स्वतःसाठी होऊन जाऊ द्या.
महकती रेशमी हवा में नारी की महक बिखरी है, महकती रेशमी हवा में नारी की महक बिखरी है, मिटाए अंधेरे लाए उजाला, मिटाए अंधेरे लाए उजाला, नारी का त्योहार यही कही है.
सभी को अपना इनर पावर, अपनी योग्यता साबित करने का मौका मिला, तो उनको बहुत बहुत शुभकामनाएं हैं और आगे भी उनके आगे उज्जवल भविष्य के लिए, आगे सोशल वर्क जो भी वो करना चाहती हैं, उनके लिए बहुत बहुत शुभकामनाएं.